नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजपासून आपण ब्लॉग स्टार्ट करूया. आणि तर हे बघू शकता आपले रानं आता नीटनाटके झालेले आहेत सगळे. तण आपण सगळं तणावर नियंत्रण केलेलं आहे. तर आपली आता कापसाची पहिली फवारणी आहे मंडळी. तर आपल्या कापसावर पडलेला आहे मोवा आणि कापूसचे पानं कोकडा व्हायलेत, तर त्याच्यासाठी आपण पहिली फवारणी करणार आहे कापसावर. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळी डिटेलमध्ये बघायला भेटेल आणि काय फवारायचं आहे आणि ते नियंत्रण कसं करायचं मोवा त्याच्यावर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळं शेतकरी बांधवांना बघायला भेटेल. तर मंडळी चला तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे मोवा पडलेला आहे. हे बघा, हे बघा असे पानं कोकडे होतात. हे बघा आळी पण आलेली आहे, आळीचं पण आहे याच्यावर बघू शकता. हे बघा, तर याच्यावर आपल्याला नियंत्रण करायचं आहे या कापसावर. हे बघा अशा प्रकारे मोवा पडलेला आहे. तर हा ब्लॉग पूर्ण बघा मंडळी. आणि बघा कापसावर आपण एकदम याच्यात एक असं एकही तण नाही आहे, सगळं आपण तणावर पहिले नियंत्रण केलं आणि त्याच्यानंतर आपली कापसाची पहिली फवारणी आहे. तर तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुम्हालाही कळेल. शेतकरी बांधवांना प्लीज support करा तुमच्या लाडक्या शेतकरी मित्राला. आपणही नवीन शेतकरी आहे आणि युवा पिढीचा शेतकरी आहे मंडळी. आपल्याकडून जे काय होते ते आपण दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या ब्लॉगमधून तर हा ब्लॉग पूर्ण बघा. चला तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी बघा आपले हा पंप आणि हे औषध आहे. याचं काय मी ॲडव्हर्टाईज करत नाही, आपण फक्त सांगायलो आपलं शेतकरी बांधवांना. हे प्रत्येक शेतकऱ्याला माहीतच असेल. हे उलाला आहे, हे त्याच्यावर नियंत्रण करते, मावा कोकडे पानं झाले त्याच्यासाठी. आणि हे टॉनिक आहे, ग्रोथ फास्टचं टॉनिक आहे, हे झाडाच्या वाढीसाठी आणलेलं आहे. तर बघू आता हे याच्यावर लिहिले 25 ml आणि याच्यावर लिहिले 6 ग्रॅम, पण आपण याच्यात वापरणार आहे फक्त 5च ग्रॅम. 1 ग्रॅम कमी वापरायचं म्हणजे एक टाकी वाढते तुमची. आणि हे 25 ml तर याला 20 ग्रॅम 20 ग्रॅम टाकायचं. तर याचं असं औषध आहे. कारण काय ते सांगतात तुम्हाला, तुम्ही जर जास्ती टाक्या घेतल्या तर याचं ग्राम कमी करतात, 4 ग्राम करतात, 5 ग्राम करतात. आणि कमी टाक्या असेल की ग्राम वाढवतात. त्याच्यामुळे हे औषध असं घ्या म्हणतोय. तर हे टाक्यात आपण औषध घेऊ, आपण टाकणार फक्त 5च ग्रॅम. हातानेच फोडायचं, काय सेफ्टी नाही आपल्याकडे, शेतकरी आपण, सेफ्टी फेफ्टी नाही आपल्याला.
तर बघा आपण 5 ग्रॅम वापरलेलं आहे. आपण असं टाकून देणार डायरेक्ट, याला काय आपण हे करणार नाही. आणि हे 20 ml टाकणार आहे आपण, 20च ml टाकणार. तर हा मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याला आता फोडणं लागते. फोडायसाठी काय स्क्रूड्रायव्हर आहे का? बंद कर, घेऊन येतो. आता याला आपण खोलायची टेक्निक आहे. असं हे साईडला काही नुकीली वस्तू घ्या आणि आरामात उडू शकते अंगावर पण हे. तर हळू ते हे ग्रोथ फास्ट आहे औषध. आणि आपण आता हे 20 ml टाकणार आहे, कारण का आपल्याला एक टाकी एक्स्ट्रा बनवायची, त्याच्यामुळं बरोबर 20 ml आपण टाकली. हात पण नाही काय घाण झाले, काहीच नाही. असं थोडं पाणी घ्या हातावर आणि उठून उभी राहता. हे असं टाका. हे औषध पण विरघळून घे.
अजून एक लागतो कांड.
नाही, टाकी भरली आपली पूर्ण सगळी. आणि आता हे उचलायचं एकट्याने, ते दाखवतो कसं उचलायचं. आपली पिशवी उडून गेली हो.
औषधाची ती तिकडे करून गेली.
कोण ओरडायला तिकडं?
थोडं लांबून करा आता. लावायचं ढाकण मंडळी असं. झाली आपली औषध सगळं रेडी.
तुमच्या.
आपण आता चालू करणार आहे आपलं मशीन पंप. तर असं सिंगल सिंगल आपण अशा प्रकारे आपण फवारणार आहे. अशा प्रकारे आपण फवारतोय बघा, सोपं आहे मंडळी. बंद करून मोबाईल. तर मंडळी झाली बघा आपली फवारणी आणि कापसाची पहिली फवारणी कंप्लीट झालेली आहे. आणि बघू शकता तुम्ही <laughs> हा जो जुगाड केलेला इथून जरा आमची ही जी नळी आहे ना जरा डॅमेज झालेली आहे, त्याच्यामुळं हा जरा रबर बांधला आहे की जेणेकरून पाणी पडू नये, औषध पडू नये याच्यातून बाहेर. छोटीशी चिंगळी धार आहे. तर बघू शकता आपला झाला कापूस फवारून आणि मंडळी अशा प्रकारे झाला बघा. तर आपल्याला support करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी मित्राला support करा मित्रमंडळी. तर बघू शकता आणि तुम्हाला फवारलेला त्याचा रिझल्ट पण दाखवतो. 2-4 दिवसात आपल्याला फरक जाणून येईल की ते कोकडे पानं आहेत ते, याचा पण ब्लॉग बनवल मी परत. आणि हा आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी बांधवांना दाखवा मंडळी, बघा आणि support करा आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे. आणि याच्यानंतर आता सोयाबीनचा पण ब्लॉग घेणार आहे आपण, फवारणार आहे ही सोयाबीन आपली, तर याचा पण ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. तर नक्की सोयाबीन पार्ट 2 बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की आणि support करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.